नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो, प्रकरण ताजंच म्हणता येईल, कारण संतोष देशमुखांचं जे प्रकरण पाठीमागं बीडमध्ये जे घडलं, मस्साजोगचे जे सरपंच होते संतोष देशमुख, त्यांचं जे हत्या झाली होती, तर त्यांचे फुटेज काल व्हायरल झाले. तर ते फुटेज बघितल्यानंतर प्रत्यक्षात मलाच खरंच रात्रभर झोप नाही आली. म्हणजे खरंच आपल्या महाराष्ट्राचं जे राजकारण जे आहे हे इतक्या खालच्या पातळीला झालंय का? म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या स्वार्थापोटी गुन्हेगारी क्षेत्रामध्ये एखाद्याचं अपहरण करून इतकी निर्घृणपणे हत्या करण्यात येते, म्हणजे हे किती मोठं प्रकरण आहे. तरी पण काही मूर्ख लोक या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्याच्या समर्थनात मोर्चे काढतायत, कोणी निवेदन देतंय, कोणी काय करतंय. म्हणजे मुळात भावांनो, मला तुम्हाला बघा, पहिली गोष्ट मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, आपण रोखठोक आहे, आपण कधीच कोणाची बाजू घेत नाही, पण जे सत्य आहे आपण सत्य बोलायला सुद्धा घाबरत नाही. पण हे जे प्रकरण घडलं, म्हणजे एखाद्याच्या चेहऱ्यावरती लघुशंका करणं, एखाद्याला पूर्ण निवस्त्र करून मारहाण करणं, एखाद्याचे डोळे पूर्णपणे असे भाजून, म्हणजे असं काय सांगू तुम्हाला, म्हणजे माझ्याकडे बोलण्यासाठी सुद्धा जास्त शब्द नाहीयेत. पण खरंच आपल्या महाराष्ट्रामधले भाईगिरी म्हणा किंवा गुंडगिरीचे प्रकार जे आहेत ते हे इतक्या हाय लेवलला वाढलेत का, की दोनशे दोनशे कोटीसाठी म्हणा किंवा काही जन-, जमिनी हडपण्यासाठी किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा राजकारणासाठी तुम्ही कुणाच्या एखाद्याच्या दबावाखाली म्हणा किंवा एखाद्याच्या हाताखाली काम करून तुम्हाला साध्य काय करायचंय? भावांनो, कितीही पैसा कमवला, शेवटी तो आपण कुठल्या मार्गाने कमवतो ते फार गरजेचं आहे. माणसाला करायचं आणखी भरायचं इथंच आहे, कर्म कुणालाच सोडत नाही. म्हणजे संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये पण हेच घडलंय. काय म्हणजे त्यांचं होतच काय, साध्या पत्राच्या घरात राहणारे होते, त्यांची मुलगी आज न्यायासाठी, तिच्या वडिलांची जशी हत्या झाली तर त्या तिच्या वडिलांना न्याय भेटावासाठी महाराष्ट्रामध्ये अहोरात्र झटतीये बिचारी लहान मुलगी. इतकं म्हणजे जिथं मोर्चा असला तिथं बिचारी येती, ढसढस रडती, बोलती, इतकं सगळं म्हणजे हे सगळं कशासाठी? म्हणजे त्या आरोपींना तुम्ही वाचवण्यासाठी कुठल्या थराला चालले तुम्ही? कधी कधी वाल्मिक कराड अटकेमध्ये असताना दोन दोन तीन तीन दिवस फुटेज बंद असतात, कॅमेरा बंद होतो, अचानक कधी कुठला अधिकारी येतो, कधी कुठला अधिकारी जातो. म्हणजे काय चाललं काय आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणाला? खरंच वेड लागलाय का? का हे राजकारण जे आहे हे खूप चिखलापेक्षा जास्त घाण झालंय का? कारण याच्यामध्ये ना भावांनो, हे बघा, आपण भारताची नवीन पिढी आहोत. आपण आपला जो राष्ट्र आहे हा हितासाठी, राष्ट्राच्या हितासाठी आपल्याला जसं करता येईल आपण तसे प्रयत्न करायला पाहिजे. पण आपल्यामधूनच काही मूर्ख लोक असे आहेत की स्वतःच्या स्वार्थापोटी एखाद्याचा जीव घेणं, ते पण इतकी निरुद्ध हत्या करणं म्हणा, किंवा असे एखादे मोठे मोठे कांड करणं हे योग्य आहे का? तर भावांनो, आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पण आपण काय चालतं याच्यावरती पण आपण कारवाई करायला पाहिजे. म्हणजे कशी, कारण हे जे गुंड प्रवृत्तीचे जे लोक जे आहेत ते या लोकांना आपल्याला कसं आवळता येईल, आपण त्याच्यावर पण नक्कीच काहीतरी करायला पाहिजे, मला असं वाटतं. कारण फॉर एक्झाम्पल आज बीडला जे प्रकरण घडलं ते उद्या आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरात पण घडू शकतं किंवा आणखी दुसऱ्या कुठल्या पण जिल्ह्यात घडू शकतं. का? कारण यांच्या पाठीमागचे जे आका जे आहेत ते भरपूर सत्तेत बसलेले आहेत, ते पॉवरफुल आहेत. पॉवरफुल मध्ये बसून म्हणजे सत्तेत असल्यानंतर मनात आलं ते करतायत ते. कधी कुणाला अर्ध्या रात्री घरात घुसून मारायचं, कधी मनात आलं ते कामं करायचे, कधी कुणाच्या जमिनी हडपायच्या, कधी कोणत्या कंपनीला हप्ता मागायचा. म्हणजे सुखानं कोणी राहू शकत नाही आणि सुखानं कोणी व्यवसाय सुद्धा करू शकत नाही. म्हणजे आपल्या महाराष्ट्राला नक्कीच हे युपी बिहार पेक्षा जास्त वाईट वळण लागलेलं आहे. तर भावांनो, तसंच पर परभणीचं प्रकरण घडलं. म्हणजे महाराष्ट्राला कुठल्या गोष्टीचं वेड लागलेलं आहे? काय शहरामध्ये काय चाललं, महामानवाची दिवसांरात्र कोणता मूर्ख एखादा माथेफिरू येतो, विटंबना करून जातो. ठीक आहे. तसंच आता हे मस्साजोगचे सरपंच होते, तर त्या सरपंचांचं पण तेच झालंय. तर भावांनो, परत असे काही प्रकार न घडले पाहिजे म्हणून तुम्ही सगळ्यांनी संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना सगळ्यांनी सपोर्ट करा. आणखी परभणीमधले जे प्रकरण घडलंय तर परभणीमधले जे पण जे सोमनाथ सूर्यवंशी बंधू जे आहेत तर त्यांच्या पण परिवाराला आपण मदत करू. मदत म्हणजे कशी, त्यांची जी न्याय हक्काची जी लढाई आहे आपण ती त्यांच्यापणे ठामपणे त्यांच्यासोबत राहून त्यांना आपण सपोर्ट करू किंवा त्यांना आपण साथ देऊ असं म्हणता येईल. कारण भावांनो कसं आहे, आता हे बघा, माझं एक छोटासा प्लॅटफॉर्म आहे, माझ्या प्लॅटफॉर्मवर माझ्याकडनं जितकं होईल मी तितके प्रयत्न नक्कीच करतो. पण आपल्या शहरामध्येच नाही तर आपल्या महाराष्ट्रामध्ये काही नॅशनल मीडिया आहेत, भरपूर अशा काही गोष्टी आहेत, ते नॅशनल हाय लेवलवर थोडंसं काम करतात, तर त्यांनी पण अशा गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्यावं, माझी एवढीच एक इच्छा आहे. का? कारण आज त्यांच्यासोबत घडलं, उद्या आपल्यासोबत सुद्धा घडू शकतं. कारण हे आका, हे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, दिवसांदिवस यांचे राजकीय संबंध जास्त प्रबळ असल्यामुळं हे कुणालाच घाबरत नाहीयेत. म्हणून भावांनो, थोडंसं मनमोकळं बोलतो. आज संतोष देशमुखांच्या आणखी सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाच्या पाठीमागे जर कधी आपण उभे नाही राहिलो तर अशा आरोपींची आणखी जास्त हिंमत वाढेल, आणखी आपल्या महाराष्ट्रामध्ये असे किती प्रकार घडतील. म्हणून भावांनो, एक कळकळीची विनंती करतो की सोमनाथ सूर्यवंशी आणखी संतोष देशमुख यांना न्याय भेटलाच पाहिजे.